संक्रांतीच्या दिवशी या गोष्टी नक्की टाळा. संक्रांती म्हणजे फक्त सण नाही, तो नवीन सूर्याचा, नवीन विचारांचा आणि नवीन सुरुवातीचा दिवस आहे. जसा सूर्य उत्तरायणाला जातो, तसाच आपणही अंधारातून प्रकाशाकडे जायला हवा. पण या पवित्र दिवशी काही गोष्टी केल्यास त्याचा नकारात्मक परिणाम आयुष्यावर होतो. 1. राग आणि भांडण टाळा. आज कोणावरही राग काढू नका. घरात वाद, टोमणे, कटू शब्द बोलू नका, कारण संक्रांतीला शांत मनाने घालवलेला दिवस संपूर्ण वर्षावर परिणाम करतो. 2. अपशब्द किंवा निंदा करू नका. कोणाचं वाईट बोलणं, चुगली करणं आजच्या दिवशी विशेष टाळा, कारण शब्द हेच संस्कार बनतात. आज बोललेले शब्द वर्षभर साथ देतात. 3. दान न करता दिवस संपवू नका. संक्रांतीचा खरा अर्थ दानात आहे. तिळगुळ, उबदार कपडे, अन्न किंवा धान्य थोडंसं दान केलं तरी ते मोठं पुण्य मानलं जातं. 4. उशिरा झोपून दिवस वाया घालवू नका. संक्रांतीच्या दिवशी लवकर उठून सूर्यनमस्कार करा, सूर्याला अर्घ्य द्या, मनात सकारात्मक संकल्प ठेवा, कारण आज केलेला संकल्प वर्षभर मनाला बळ देतो. 5. नकारात्मक विचार मनात साठवू नका. दुःख, ताण, अपयश आज सगळं सोडून द्या, कारण आजपासून नवीन सुरुवात हा विचार मनात पक्का करा. शेवटचा संदेश. संक्रांती म्हणजे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, पण त्यासोबत गोड विचार, गोड वर्तन, गोड मन हेही तितकंच महत्त्वाचं आहे. ही संक्रांती तुमच्यासाठी सुख, समाधान आणि समृद्धी घेऊन येवो.